नमस्कार मैत्रिणींनो, माझे चॅनल Kanchan home cooking तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आता सर्वांची दिवाळीची धावपळ चालू आहे, कुणाकुणाला वेळ नसतो व त्यामुळे मी इथं भाजणी न करता पोह्यांपासून अगदी सोप्या पद्धतीने मी इथं चकल्या बनवलेल्या आहे आणि खूप छान झालेल्या आहेत, कुरकुरीत पण झालेल्या आहे मस्त आणि तेलकट पण नाही आहे, खूप छान झालेल्या आहेत खायला. तुम्ही पण बनवून बघा. चला तर व्हिडिओ बघा. भाजणी न करता चकल्या बनवण्यासाठी आपल्याला इथे घ्यायचे आहे अर्धी वाटी डाळ्या घ्यायच्या आपल्याला, एक वाटी पोहे घ्यायचे आणि याच वाटीने मी दीड वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. ह्या चकल्या झटपट होतात आणि भाजणी करण्यासाठी आपल्याला वेळ नसला तर आपण अशा अशा पद्धतीने चकल्या बनवू शकतो. सर्वात आधी मी इथे कढई तापत ठेवलेली बारीक गॅसवर. आपल्याला हे पोहे हलके असे भाजून घ्यायचे, एकदम बारीक गॅसवर भाजायचे आपल्याला पोहे. पोहे आपल्याला थोडेच भाजायचे, एकदम दोन मिनिट. आता आपण ह्या डाळ्या पण याच्यात भाजून घेऊ. किंचित थोडं भाजायचं आपल्याला. आपलं आता भाजून झालेलं आहे. आपण गॅस बंद करून देऊ व आपल्याला हे गार झाल्यानंतर मिक्सरवर बारीक दळायचं आहे. आपल्याला आता हे ताटात थंड करून घ्यायचं आहे. गार झाल्यानंतरच आपल्याला याचं बारीक बारीक पीठ बनवायचं आहे. आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून बारीक दळून घ्यायचं आहे. आपल्याला असं बारीक पीठ दळून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे पीठ चाळणीने चाळून घ्यायचं आहे बारीक. आपल्याला हे जाड नाही घ्यायचं आहे. आपल्याला तांदळाचं पण पीठ चाळून घ्यायचं आहे. आता आपण याच्यात टाकणार आहोत लाल तिखट एक चमचा, किंचित आपण थोडी हळद टाकणार आहोत, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला, धना पावडर टाकायची आपल्याला एक चमचाभर, थोडी तीळ टाकायची आपल्याला.
थोडा ओवा घ्यायचा आहे आपल्याला, थोडं हिंग टाकायचं आहे, थोडी जिरा पावडर घ्यायची आपल्याला. आपल्याला आता पिठात तेलाचे मोंड टाकायचे आहे कडकडीत. आता पीठ हे आपल्याला असं पूर्ण हे करून घ्यायचं आहे, एक जीव करून घ्यायचं आहे. आपल्याला हे पीठ आता गरम पाण्याने मळायचं आहे. पाणी लागत लागत टाका. अशा पद्धतीने आता हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालंय आता आपलं. आता मी इथे चकलीची चाळणी लावून घेणार आहे. आता आपल्याला अशा पद्धतीने चकली बनवून घ्यायची, गोल मस्त गरगरीत. चकली पण अशी सहज हातावर येते बघा आपल्या. तेल तापलंय, आता आपण चकल्या तेलात सोडून घेऊ तळायला आणि बारीकच गॅस ठेवायचा आहे. चकल्या आपल्याला मस्त तळून घ्यायच्या आहे खरपूस होईस्तोवर. अशा पद्धतीने आपल्या चकल्या मस्त तळून झालेल्या आहेत. तेल निथरून घ्यायचे थोडं. आपल्या चकल्या मस्त बनवून तयार आहे आणि मस्त अशा मस्त कुरकुरीतही झालेल्या आहे. तर तुम्ही पण करून बघा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे व्हिडिओ बनवते ते तुम्हाला दिसतील. आणि या दिवाळीला अशा चकल्या तुम्ही पण बनवून बघा, खायलाही खूप छान झालेल्या आहेत चकल्या आणि अजिबात तेलकट पण नाही आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.